बघायचंय बघायचंय तुम्हाला. कसे?
तुझं तान भूक सुख तुला पाहणं राहीना ध्यानी, जीव पिसा फिर तुझ्या सावली वाणी. तहानच भागना चाळा कळ नायो गावा कधी भलता लागला.
मजा आया. और मैं ये जो मजा है हिंदुस्तान के हर व्यक्ति को देना चाहता हूं.
तर ओके तर ओके मित्रांनो, आपण आले मोबाईलच्या स्क्रीनवरती. टायटल थंबनेल बघून तुम्हाला एकदम व्हिडिओ जबरदस्त केला आहे. सेकी बीट आणि बीटमार्क मित्रांनो इम्पोर्टिंग करून घ्यायचं आहे. आणि Alight Motion तुम्हाला वापरता येत नसेल तर त्यावरती व्हिडिओ व्हिडिओ बनलेला आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, टॉपला लिंक दिलेलं आहे, ते व्हिडिओ बघा. ओके, जस्ट सेकी बीट बीटमार्क ओपन बीटमार्क ओपन करून घ्यायचं आहे. आता तुम्हाला बीटमार्क अशा प्रकारे काहीसा दिसून जाईल. ओके, बीटमार्क दिसल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, इथं बघू शकता तुम्हाला ग्रुप सर्व लावून दिलेले आहेत. आणि आपल्या चॅनलवरती पहिल्यांदा लाईक सबस्क्राईब करा. आणि ट्रेंडिंग टॉपिकच्या चॅनलवरती रील्स येत असतात. आणि मित्रांनो बघू शकता पंचवीस टक्के चार्जिंग आहे, कारण आमच्या गावात पाऊस पडल्यामुळं वायऱ्या तुटल्यामुळं लाईट आल्या नाही, तरी देखील तुमच्यासाठी मी व्हिडिओ बनवा लागली. ओके, तर काय करायचं, तुम्हाला एक ग्रुपवरती क्लिक करून एडिट ग्रुपवरती जायचं आहे. गेल्यानंतर बघू शकता प्लसवरती क्लिक करून मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्यानंतर बघू शकता तुम्हाला मी इमेजेस दिले असतील तर तुम्ही इमेज ॲड करून घ्यायचे. तर मी ते इमेज ॲड केले, तुमचे स्वतः देखील ॲड करू शकता. लॉंग प्रेस करून बॅकग्राऊंड ॲड करून घ्यायचं आहे. आता बॅकग्राऊंडला ॲड केल्यानंतर बघू शकता या फोटोवरती क्लिक करून फोटोला थोडं मूवमध्ये जाऊन इथे थोडं झूम करायचं, म्हणजे बारीक करायचं. ओके, केल्यानंतर अशा प्रकारे दिसून जाईल. तर बघू शकता मी अशा प्रकारे ग्रुप केलेला आहे एडिट. आणखी एकदा तुम्हाला ग्रुप कसे एडिट करायचे दाखवतो. ओके, तर परत एकदा ग्रुपवरती आलो, एडिट ग्रुपवरती गेलो, प्लसवरती गेलो, मीडियामध्ये गेलो आणि परत ना हा इमेज ॲड केलेला आहे. तर ॲड केल्यानंतर इथे मी लॉंग प्रेस करून बॅकग्राऊंड ॲड करेन, परत याला झूम करेन अशा प्रकारे. ओके, तर केल्यानंतर इथं प्रॉपर सेट करून घ्यायचं आहे इथं. ओके, तर बघू शकता मी अशा प्रकारे केलेलं आहे. केल्यानंतर केल्यानंतर बघू शकता अशा काय केल्यानंतर इथं तुम्हाला सर्व ग्रुप एडिट करून घ्यायचे आहेत. केल्यानंतर काय करायचं आहे, या ग्रुपवरती क्लिक करून तर तुम्हाला बॉर्डर स्ट्रोक ओपन करून इथं ॲड बॉर्डर करायचं आहे. तुम्ही इथं कोणताही कलर ठेवू शकता. ओके, मी आता हा ठेवलेला आहे. आता मी इथं सर्व ग्रुप एडिट करून घेतले म्हणून समजा. ओके, तर आता काय करायचं, तुम्ही चार एक असे पाच किती ग्रुप असतील तेवढे ग्रुप ॲड करून घ्या. इथं इथून पुढे प्लसवरती क्लिक करून मीडियामध्ये जायचं आहे. जेवढे आपले इमेज असतील तेवढे तुम्ही इमेज ॲड करून घ्यायचे. तर मी इथे इमेज ॲड करत जातो. बघू शकता अशा प्रकारे प्रत्येक बीटमध्ये आणि तीन डॉलर पहिले कॉम्पोजवरती क्लिक करतो. तर मी त्याच्यावर पटापट ती इमेज ॲड करतो आणि डेमोमध्ये मागं पुढं होईल.
डेमोमध्ये मित्रांनो मागं पुढे येईल समजून घ्या. ओके, तर मी अशा प्रकारे पटापट ते इमेज ॲड करून घेतो. तर डिलीट झाला. ओके, तर काही एवढा काही विषय नाही. आणि कमेंट करा मित्रांनो महत्त्वाची. तुम्हाला मी काल इन्स्टा आपल्या टेलिग्राम देखील मेसेज केलेला, कट्टर आपले कोणी नाही, फक्त दोघंच आहेत मला वाटते. ओके, कारण का त्यांनी लाईक देखील केलेलं आहे. ओके, तर कट्टर असेल तर तुम्ही कमेंट लाईक सबस्क्राईब करा. ओके, तर मी इथे लास्टपर्यंत फोटो अशा प्रकारे करून घेतो, तुम्ही देखील करून घ्या. ओके, केल्यानंतर बघू शकता मित्रांनो तुम्हाला मी दोनच ग्रुप एडिट करून दाखवले, कारण का मोबाईलमध्ये तेवढं चार्जिंग नाही म्हणून तुम्हाला दाखवले. तुम्ही ग्रुप तितकं असेल तेवढं ग्रुप एडिट करून घ्या. आणि तुम्ही काय करायचं, फोटो ॲड केल्यानंतर काय करायचं, तुम्हाला इथं एक लोगो दिसेल सर्वात वरती घ्या आणि हाईट असेल ते लोगो ऑन करा. इथे एडिट टेक्स्ट जाऊन तुमचं सोशल मीडिया कुठला असेल टाकू शकता. आता बॅक यायचं आहे मित्रांनो आपल्या सेकीबेट पॅकमध्ये. सेकीबेट पॅकमध्ये आल्यानंतर बघू शकता अशा प्रकारचे तुम्हाला इफेक्ट दिसतील. ओके, इफेक्ट दिसल्यानंतर काय करायचं आहे तुम्हाला, आता इफेक्ट दिसल्यानंतर हे सर्वात आधी मित्रांनो एक नंबरचा इफेक्ट कॉपी करून घ्यायचा आहे. कॉपी केल्यानंतर टेस्ट व्हिडिओमध्ये येऊन जायचं आहे. थोडं आता लोडिंग घेत आहे, बॅक गेलेलं आहे, काय अडचण नाही. ओके, तर प्रयत्न ओपन करून घ्या प्रिसेट एक नंबरचा इफेक्ट कॉपी केल्यानंतर आता तुम्हाला काय करायचं आहे बघू शकता. अजूनही लाईक कमेंट केलं मित्रांनो करून घ्या. आणि तुम्हाला मी इथं आता तुम्हाला इथून पुढे तुम्ही तर या व्हिडिओला कमेंट नाही केलं, इथून पुढे मटेरियलला पासवर्ड असणार आहे. ओके, तर तुम्हीच बघा आता काय करायचं. ओके, तर या तिन्ही मित्रांनो आता आपण बरोबर आलेले बुजते डबल बीट दिलं आहे. ओके, तर इथं बरोबर बावीस पॉईंट झिरो बसल्यानंतर तीन इमेज तुम्हाला दिसतील मोठे, तेवढ्याच हा इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा आहे. तर मी तर तीनच ह्याला पेस्ट करून घेतो. ओके, तर आणि बॅक येतो. ओके, तर आता तुमचा मोबाईल लईच हँग होत असेल तर तुम्ही इथं प्रिव्ह्यू ऑन करू शकता. ओके, आता मला स्टोरेज बदलले म्हणून थोडं हँग व्हायला आहे. ओके, तर आता काय करणार आहे मी, आता हे सोडला, आता हा दोन्ही सोडायचा, लास्टचा इफेक्ट कॉपी करून घ्यायचा आहे. कॉपी केल्यानंतर व्हिडिओमध्ये यायचं आहे. व्हिडिओमध्ये आल्यानंतर व्हिडिओमध्ये आल्यानंतर बघू शकता आता काय करायचं, इफेक्ट कॉपी केल्यानंतर लास्टचा मित्रांनो तर थोडा पक्ष्यांचा देखील आवाज समजून येते घ्या. ओके, कारण का मी इकडं बाहेर आलेला व्हिडिओ रेकॉर्ड करायला. ओके, आता बघू शकता इथं जेवढे तुम्हाला बीट दिसतील ते बीटला हा इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा आहे. ओके, तर कुठवर बघू शकता हा इफेक्ट पेस्ट करायचा, तर बीट दिलं तिथंवर नाही, इथंवर हा इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा. बरोबर सत्तावीस पॉईंट सव्वीस पर्सेंट हा इफेक्ट इथंवरच पेस्ट करायचा. ओके, इथं रेक्टँगल ॲड झालेलं आहे. ओके, तर डिलीट करतो रेक्टँगल. इथं पेस्ट केल्यानंतर आता इथं पेस्ट केल्यानंतर आता बघू शकता एवढं पेस्ट इत इथून इथून बघू शकता बरोबर पंचवीस पॉईंट सहा पर्सेंट ते बरोबर सत्तावीस पॉईंट सव्वीस पर्सेंट पेस्ट करायचं आहे. आता इथे हाय फोटोला बघू शकता इफेक्ट, इथे बिल्डिंग ऑपासाठी जाऊन इथे बरोबर आहे, ते थोडं इथं पुढे यायचं आहे आपल्याला आणि ते इथं जी प्लस किती यायचं आहे आणि इथं झिरो करायचं आहे. ओके, आता काय करायचं आहे तुम्हाला, इथं वाढवायचे हंड्रेड करायचे आहे, परत थोडं पुढे येऊन इथे झिरो करायचं आहे, परत येऊन इथं असं करायचं आहे. ओके, तर बघू शकता एकदम अशा पर ॲटिट्यूड दिसून येईल. इफ या फोटोवरती क्लिक करून इफेक्टमध्ये जाऊन ॲड पेजवरती क्लिक करून इथं सर्च बारवरती क्लिक करून fade in fade out effect search करून घ्यायचं आहे. तर इथे fade in fade out sorry हा इफेक्ट नाही, तर पुन्हा सर्च करूया, एवढा काय विषय नाही. तर fade in fade out, fade in fade out, तर डब्बल आलेलं आहे. ओके, तर फेड इन फेड आउट इथं खाली आलेलं आहे, बघू शकता चार नंबरला. इथं स्टँडर्ड सेटिंगवरती क्लिक केल्यानंतर बॅक यायचं आहे. बॅक आल्यानंतर आता सेक्युरिटी पॅक ओपन करून घ्यायचं आहे. तर आता पटापट आपण दोन तीन इफेक्ट राहिले ते कॉपी करून घेऊया. आता हा झाला, हा दोनच राहिलेले आहेत. ओके, आता सर्वात आधी हा इफेक्ट लास्ट दोन नंबरचा इफेक्ट कॉपी करून घेऊया. घेतल्यानंतर आता बघू शकता तुम्हाला दोन याला मित्रांनो मी इफेक्ट पेस्ट करून धावणार आहे. ओके, तर केल्यानंतर बघू शकता आता काय करायचं तुम्हाला, इथं बघू शकता वरती तुम्हाला छोटे छोटे एक लेअर दिसतात, त्याला इफेक्ट पेस्ट करायचा आहे. मोठ्या याला पेस्ट करू नका. ओके, फक्त छोट्या यालाच पेस्ट करा, कारण का तुम्हाला ते डबल बीड एक दिले असेल. ओके, तर पेस्ट करून घ्या. मी दोन्ही याला सांगितलेलं, तुम्ही दोन्ही याला सांगितलेलं आहे. ओके, तर आणखीन एकदा पुन्हा एक यायचं दोन नंबरचा इफेक्ट कॉपी करून घ्यायचा. आता हा तुम्हाला माहीत असेल, कायम आपण व्हिडिओमध्ये वापरतो. ओके, इफेक्ट कसं कसं वाटले कमेंट करून नक्की सांगा. आता हा तुम्हाला बोललेलो मी, मोठ्या पेंजला पेस्ट करू नका, हा इफेक्ट मोठ्या पेंजला पेस्ट करा. ओके, तर अशा प्रकारे करा. आणि व्हिडिओ कसा वाटला ते देखील कमेंट करून नक्की सांगा. आता व्हिडिओ चालला मी कंप्लीट असं समवतो आणि एसपोर्टवरती क्लिक करून रिझल्ट सेवन ट्वेंटी आपल्या व्हिडिओ आपल्या गेल्या फोन सुरुवात करायची आहे.